ग्रामपंचायत कर वसुलीला तांबरवाडी राजेवाडी ग्रामस्थांचा उदंड प्रतिसाद. सरपंच राधाकृष्ण जाधव, उपसरपंच राम बिराजदार यांच्या गाव विकासात्मक धोरणाला कर देऊन ग्रामस्थांचा पाठिंबा. ग्रामपंचायत कर वसुलीसाठी औसा तालुक्यातील तांबरवाडी व राजेवाडी येथील कर वसुली उपक्रमाला संबंधित ग्रामस्थांचा उत्तम प्रतिसाद मिळाला असून या यशस्वी वसुली मोहिमेमुळे ग्रामपंचायतीच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होण्याची तयारी आहे. स्थानिक लोकशाही संस्थेने जनतेच्या सहकार्याने कर वसुलीचा दर्जा उंचावला आहे, ज्यामुळे परिसरातील विविध विकास कामांसाठी निधी उपलब्ध होईल. तांबरवाडी आणि राजेवाडी ग्रामपंचायतीने नुकतीच सुरू केलेल्या करवसुली मोहिमेत गावकऱ्यांनी जनसमूहाने सहभाग घेतला. करवसुलीचा उद्देश गावातील घरं, दुकाने यासाठी लागू असलेल्या करांचा थकबाकीची वसुली करणे हा आहे. स्थानिक प्रशासनाने मोहिमेदरम्यान थेट संपर्क वाढवून जनतेची शंका निरसन केलं आणि कर भरण्याचे महत्त्व पटवून दिले. यामुळे ग्रामस्थांनी जबाबदारीची जाणीव दाखवून वेळेत वसुली केली. ग्रामीण भागात सरकारी उपाययोजना चालवण्यासाठी ग्रामपंचायतीकडून आर्थिक सक्रियता अत्यंत आवश्यक ठरते. या कर रकमेद्वारे पाणी पुरवठा, स्वच्छता, रस्ता दुरुस्ती, सार्वजनिक सुविधा यासाठी कामे केली जातात. तांबरवाडी राजेवाडी गावातील या यशस्वी मोहिमेचे ग्रामपंचायत सदस्य आणि स्थानिक नागरिक यांनी कौतुक केलं. ग्रामपंचायत सरपंच राधाकृष्ण जाधव व उपसरपंच रामभाऊ बिराजदार यांनी सांगितलं, या मोहिमेमुळे गावकऱ्यांमध्ये सामाजिक जबाबदारी वाढली आहे. लोकांनी सक्रिय सहभाग नोंदवून आपली जबाबदारी ओळखली आहे. या कर वसुलीतून ग्रामपंचायतीस मोठा आर्थिक पाठबळ मिळालाय. त्यांनी पुढे सांगितलं की समोरील वर्षामध्ये ग्रामविकासाच्या विविध योजना राबवण्यासाठी हा निधी उपयुक्त ठरेल. या वसुली मोहिमेचा व्यापक परिणाम स्थानिक प्रशासनाच्या विश्वासार्हतेवर पडला असून गावकऱ्यांमध्ये ग्रामपंचायतीच्या कामावर अधिक विश्वास निर्माण झाला आहे. तसेच भविष्यातील विकास कामांमध्ये ग्रामस्थांकडून अधिक सहयोग अपेक्षित असल्याचे प्रशासनाने नमूद केलं. तांबरवाडी व राजेवाडी ग्रामपंचायतीच्या यशस्वी करवसुली मोहिमेमुळे इतर ग्रामपंचायतीसाठी उदाहरण ठरलं आहे. अनेक गावात आता डिजिटल करवसुली प्रणालीचा वापरही वाढू लागलाय, ज्यामुळे व्यवहार पारदर्शक आणि सुलभ होत आहे. तांबरवाडी राजेवाडी गावातील ग्रामस्थांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितलं की आपल्या गावाचा होत असलेला सर्वांगीण विकास व गावातील सरपंच राधाकृष्ण जाधव, उपसरपंच राम बिराजदार यांची विकास कामांची धडाडी व गावची विकासात्मक वाटचाल पाहून आम्ही येणाऱ्या काळात प्रत्येक वर्षी ग्रामपंचायतीची कर वसुली भरण्याचा आमचा संकल्प असल्याचे यावेळी ग्रामस्थांनी सांगितले.